श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्ते. स्वागत आहे तुमच्या आवडत्या आध्यत्मिक चॅनलवर. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याची शक्ती केवळ तुम्ही अनुभवू शकता. तो दिवस म्हणजे विजयादशमी अर्थात दसरा. हा केवळ एक सण नाही, तर तो आहे विजयकाळ. आपल्या आयुष्यातील प्रत्येक संकटावर विजय मिळवण्याचा महाकाळ. आजच्या या पवित्र दिवशी तुम्ही जर एका विशिष्ट मंत्राचे शुद्ध उच्चारांसह पूर्ण श्रद्धेने उच्चारण केले तर तुमच्या जीवनात लगेच चमत्कार घडून येतील. तुम्हाला यश, धन आणि सुखशांतीची अनुभूती मिळेल. तुम्ही म्हणाल, हा कोणता मंत्र आहे, त्याची सिद्धी कशी करायची? थांबा, मी तुम्हाला तो गुप्त विजय मंत्र, त्याची अचूक सिद्धी करण्याची पद्धत, विधी आणि त्याचे तुमच्या आयुष्यात घडणारे चमत्कार सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी हा उपाय करत असाल तर कमेंटमध्ये जय अपराजिता देवी असे लिहा. भाग 2. दसऱ्याचे महत्त्व आणि मंत्राची निवड. बंधू भगिनींनो, विजयादशमीला अपराजिता पूजन का करतात? दसरा म्हणजे 9 दिवसांच्या नवरात्रीनंतर आलेला 10वा दिवस. याच दिवशी माता दुर्गाने महिषासुराचा वध करून विजय मिळवला आणि प्रभू श्रीरामचंद्रांनी रावणावर विजय प्राप्त केला. त्यामुळे या दिवसाला सिद्धी प्राप्त करण्याचा दिवस मानले जाते. या दिवशी केलेली कोणतीही साधना त्वरित फलदायी ठरते आणि म्हणूनच दसऱ्याला जो मंत्र बोलला जातो तो म्हणजे अपराजिता देवीचा महामंत्र. अपराजिता म्हणजे जी कधीही पराभूत होत नाही. या देवीचे पूजन केल्यास आपल्या आयुष्यात येणाऱ्या शत्रूंवर, संकटांवर आणि अडचणींवर आपण कायमस्वरूपी विजय मिळवतो. हा तो शक्तिशाली मंत्र आहे जो तुम्हाला अजेय बनवतो. ओम अपराजितायै नमः, ओम अपराजितायै नमः, ओम अपराजितायै नमः हा केवळ 2 शब्दांचा मंत्र नाही, तर हा तुमच्या विजय आणि साहसाचा आधार आहे. आता आपण पाहूया की या चमत्कारी मंत्राची सिद्धी नेमकी कशी करायची. भाग 3. अचूक मंत्र सिद्धी विधी. हा विधी तुम्हाला दसऱ्याच्या सायंकाळी विजय मुहूर्तावर विजयामुहूर्ता करणे सर्वाधिक फलदायी ठरेल. साधारणतः हा मुहूर्त दुपारी 12 ते 3च्या दरम्यान असतो, परंतु तुमच्या स्थानिक पंचांगाप्रमाणे तो नक्की तपासा. सिद्धीच्या 6 सोप्या पायऱ्या. 1. स्थान आणि वेळ. दसऱ्याच्या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करा. शक्य असल्यास उत्तर पूर्व दिशेला ईशान्य कोपरात तोंड करून बसा. घरात अपराजिता देवीचे चित्र, दुर्गा मातेचे चित्र किंवा श्रीराम आणि हनुमानजींचे चित्र असल्यास उत्तम. 2. सामग्री. पूजेसाठी एक शुद्ध पाटावर लाल कापड अंथरा. त्यावर देवीचे स्वरूप म्हणून सुपारी किंवा मूर्ती ठेवा. शमीची पाने. दसऱ्याला शमीच्या पानांना विशेष महत्त्व आहे. ही पाने पूजेत नक्की ठेवा. कुंकू, अक्षता, हळद, धूप आणि दीप. एक माळ. मंत्राच्या जपासाठी रुद्राक्ष किंवा तुळशीची माळ वापरा. 3. संकल्प. हात जोडून देवीला प्रार्थना करा आणि म्हणा, हे माता अपराजिता, मी आपले नाव आज विजयादशमीच्या पवित्र दिनी माझ्या आयुष्यातील समस्या सांगा. वजा उदा कर्ज, नोकरीतील अडचण, आजार यावर विजय प्राप्त करण्यासाठी हा मंत्र जप करत आहे. माझ्यावर तुझी कृपादृष्टी असू दे.
4. मंत्र जप. तुम्ही आता माळ घेऊन औ अपराजितायै नमः या मंत्राचा जप सुरू करा. 108 वेळा एक माळ जप करणे आवश्यक आहे. जप करताना मन शांत ठेवा. प्रत्येक उच्चार स्पष्ट आणि श्रद्धायुक्त असावा. 5. हनुमानजींचे आवाहन. अतिरिक्त, जर तुम्हाला भीती किंवा कोणतेही मोठे संकट वाटत असेल तर एक माळ जप झाल्यावर खालील हनुमान मंत्राची एक माळ जप करा. पवन तनय बल पवन समाना, बुद्धी विवेक विज्ञान निधाना. यामुळे तुमचे साहस वाढते आणि कोणतेही कार्य कठीण वाटत नाही. 6. पूर्णाहुती. जप पूर्ण झाल्यावर देवीला नमस्कार करा. शमीची पाने घेऊन आपल्या इष्टमित्रांना आणि वडीलधाऱ्यांना आदरपूर्वक द्या, म्हणजे सोनं द्या. पूजेचे पाणी तुळशीला अर्पण करा. भाग 4. मंत्रजपाचे 5 मोठे चमत्कार. या मंत्राच्या सिद्धीमुळे तुमच्या जीवनात कोणते चमत्कार किंवा बदल घडून येतात ते आता पाहूया. 1. अखंड धनलाभ आणि कर्जमुक्ती. या मंत्राच्या प्रभावाने तुमच्या कमाईचे मार्ग मोकळे होतात. तुमच्या व्यवसायात किंवा नोकरीत अचानक वाढ आणि वृद्धी होते. विशेषतः कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या लोकांना यातून मुक्ती मिळण्याचा मार्ग त्वरित मिळतो. 2. शत्रूंवर विजय आणि नकारात्मक शक्तींचा नाश. तुमचे शत्रू आपोआप शांत होतात. तुमच्यावर केलेली कोणतीही वाईट नजर, काळी जादू किंवा नकारात्मक शक्तीचा प्रभाव त्वरित नष्ट होतो. तुम्ही प्रत्येक क्षेत्रात निर्भीडपणे वाटचाल करता. 3. न्यायालयीन बाबींमध्ये यश. जर तुम्ही कोणत्याही कायदेशीर अडचणीत असाल, कोर्ट कचेरीच्या प्रकरणात अडकले असाल, तर हा मंत्र तुम्हाला विजय मिळवून देतो. अडकलेली कामे मार्गी लागतात. 4. आरोग्य आणि आत्मविश्वास. सततचे आजारपण, मानसिक ताण आणि न्यूनगंड यावर हा मंत्र रामबाण उपाय आहे. अपराजिता देवीच्या कृपेने तुमच्यात एक नवीन ऊर्जा आणि प्रचंड आत्मविश्वास संचारतो. 5. मनोकामनांची पूर्ती. या मंत्राचा जप करताना तुम्ही जी शुद्ध मनोकामना मनात धरून ठेवता ती पूर्ण करण्याची क्षमता या मंत्रात आहे. मग ती नोकरी मिळवण्याची असो, विवाह जमवण्याची असो किंवा घरात सुखशांती आणण्याची असो. भाग 5. समारोप आणि आवाहन. मित्रांनो, दसरा हा केवळ रावणाला जाळण्याचा दिवस नाही, तर तो आपल्या आतल्या अहंकार, भीती आणि अपयशाला जाळण्याचा दिवस आहे. हा महामंत्र तुमच्या जीवनातील अंधार दूर करून विजयाचा प्रकाश आणेल, यात शंका नाही. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा उपाय खरंच करायचा असेल तर इतरांनाही याची माहिती मिळावी म्हणून हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय अपराजिता देवी, जय श्रीराम.